यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झालाय आणि त्याचे परिणाम राज्यभर पाहायला मिळत आहेत. केरळनंतर थेट महाराष्ट्रात मान्सूननं जोरदार हजेरी लावली आहे. कोल्हापुरात मे अखेरीसच पावसाळ्याची चाहूल लागली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या दोन तीन दिवसात मान्सून कोल्हापुरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात पूर्णपणे सक्रिय होईल. यंदाचा मान्सून वेळेआधीच धडकलाय. केरळमध्ये आठ दिवस आधी आलेल्या पावसानं थेट महाराष्ट्र गाठलं आणि आता कोल्हापुरात मान्सूनच्या खऱ्या आगमनाची नांदी वाजली आहे. सध्या मान्सून तळ कोकणात दाखल झाला असून त्याची आगेकूच अतिशय सकारात्मक दिशेने सुरू आहे. भारतीय हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार येत्या दोन तीन दिवसात संपूर्ण राज्यात पावसाची हजेरी लागणार आहे. विशेष म्हणजे दरवर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात कोल्हापुरात पोहोचणारा मान्सून यंदा जवळपास दहा दिवस आधीच दाखल होण्याच्या मार्गावर आहे. या मान्सून लवकर आगमनाने अनेक हवामानशास्त्रीय कारणे आहेत. यामध्ये प्रमुख म्हणजे एल निनो सदर्न ऑसिलेशन सध्या न्यूट्रल स्थितीत आहे. म्हणजेच ना एल निनो ना ला निना ही स्थिती पावसासाठी पोषक ठरते. याशिवाय उत्तर भारतातील उष्णतेची लाट, कमी अक्षांशावर आलेले वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि त्यामुळे तयार झालेला दाबाचा तफावत यामुळे नैऋत्य मोसमी वारे अधिक वेगाने सरकले. परिणामी कोकणसह कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर आणि साताऱ्याचा घाटमाथा तर मान्सूनच्या पुढे जाण्याचं नैसर्गिक इंजिन मानलं जातं. घाटावर आदळणाऱ्या वाऱ्यांमुळे ओरोग्राफिक लिफ्ट तयार होतो आणि त्यामुळे ढग उंच जातात, जे पावसाला चालना देतात. त्यामुळेच सध्या घाटमाथ्यावर धुवाधार पाऊस सुरू आहे. पावसाळ्याच्या या लवकर सुरुवातीमुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या असून यंदा भरपूर पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.